अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला दुसऱ्या अध्यायात 7व्या श्लोकात म्हणाला, अर्जुन देवा, कार्पण्य दोषो पहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्मसम्मूढ चेता यश्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्न. कार्पण्य दोषामुळं मला काही समजायला तयार नाही आणि त्यामुळं तुम्ही माझे गुरु आहात, मी तुमचा शिष्य आहे. शिष्यस्तेहं माझी शाधी मामत्वाम प्रपन्न, मी तुम्हाला शरण आलो आहे. मला काही समजणं, युद्ध करावं का नाही करावं, तर हे मला योग्य मार्गदर्शन करा. आणि मग श्रीकृष्ण महाराजानं 11व्या श्लोकापासून अर्जुनाला उपदेश द्यायला सुरुवात केली. गीता म्हणजे सर्व उपदेश आहे. अर्जुनाला श्रीकृष्ण महाराजानं दिलेला उपदेश म्हणजे गीताशास्त्र. तर ह्या गीताशास्त्रामध्ये संपूर्ण उपदेश आहे. तर ते 11व्या श्लोकापासून श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला उपदेश द्यायला सुरुवात केला. ते बोलले, अर्जुना, असोच्या ननु शोचस्त्वं प्रज्ञावादांचे भाष्यसे आणि गता सूच्य गता गता सून गता सुंच नानुशोचे ती पंडित. ज्याचा विचार करायला पाहिजे त्याचा तू विचार करत नाहीस आणि ज्याचा नाही करायला पाहिजे त्याचा तू विचार करतोस, आणि हे पंडिताचं काम नाही. झालं होतं काय माय बापा, हा जो धृतराष्ट्र आहे, हा धृतराष्ट्र आंधळा होता. त्यांना काही शिक्षण वगैरे काही नव्हतं त्याला, परंतु तो त्याला अनेक विद्वानांना उपदेश करून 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 तो विद्वान झाला होता. आणि त्यानं मग संजयाला पाठवलं ह्या पाच भावाकडं, कशाला की उपदेश द्यायला. त्याने सांगितलं की हे युद्ध करू नका तुम्ही, हे युद्ध करणं किती वाईट आहे हे सांगण्यासाठी एक दूत म्हणून त्यानं संजयाला पाठवलं. आणि संजयाला शिकवलं अगोदर त्यानं कसं बोलायचं, काय बोलायचं. आणि मग हे संजय गेले आणि त्या पाच भावाला त्यांनी उपदेश केला आणि म्हणले, तुम्हाला धृतराष्ट्रानं सांगितले तुमच्या चुलत्यानं की हे तर माझे जे मुलं येतं, हे 100 मुलं कौरव, ते तर मूर्खच आहेत, ते मूर्ख आहेत, पण तुम्ही विद्वान आहात. तुम्ही तरी विद्वान असल्यामुळं त्या मूर्खाच्या नादी लागू नका आणि तुम्ही हे युद्ध करू नका, कारण युद्धामध्ये दोघांचं बी नुकसान आहे. काय कितीतरी बाया म्हणजे काय होत्या ना, विधवा होत्या आणि पुन्हा वर्णसंकर होईल आणि संकर होणार काय व कुलाग्नानाम कुलस्यच पतंती पितृ हेशाम लुप्त पिंडोदक क्रिया दोषरिते कुलाग्नानाम वर्णसंकर कारके उत्साजंती धर्मा कुलधर्मास्य शाश्वता उत्सन्न कुलधर्मानाम मनुष्यानाम जनार्दन नरके नियतवासो भवती ते न सुश्रू. हे असं त्याला पडून गेलं आणि हा गेला आणि त्या लोकांना 5 जणाला त्यानं सांगितलं हे ज्ञान. आणि हे ज्ञान ह्या 4 जणांना ऐकलं सोडून दिलं, धर्मानं, भीमानं, नकुलानं, सहदेवानं. पण अर्जुनाच्या डोक्यात बसलं आणि अर्जुनाच्या डोक्यात हे ज्ञान बसलं आणि जे धृतराष्ट्रानं सांगितलं तेच ज्ञान श्रीकृष्ण महाराजाला पहिल्या अध्यायामध्ये ह्या अर्जुनानं सांगितलं. जे जे जेवढं धृतराष्ट्रानं सांगितलं तेच सांगितलं की हे लोक मरते आणि सगळे लोक बाया विधवा होत्या आणि विधवा झाल्यामुळं मी वर्णसंकर होईल आणि त्याचा वर्णसंकराचा मी कारण होईल त्याला. आणि त्यामुळं देवा मी युद्ध करणार नाही. आणि हे म्हणजे द्रोणाचार्य, भीष्माचार्य हे बडे बडे लोक आहेत, तर ह्या लोकांना मी मारू शकत नाही, कारण त्यांनी भीष्माचार्यांनी मला लहान मांडीवर घेऊन खेळवलेलं आहे, द्रोणाचार्याने मला युद्धाचे धडे दिले आहेत आणि मग इतकं असताना मी ह्या लोकांना मारू शकत नाही. आणि असं झाल्यानंतर, असं अर्जुन म्हणल्यानंतर अर्जुनाला त्यांनी जो उपदेश केला दुसऱ्या अध्यायामध्ये, त्याला सांख्ययोग म्हणतात. आणि म्हणजे हा देह कसा आहे, मधातला आत्मा कसा आहे आणि हे जन्म मृत्यूचा फेरा जो कसा आहे, जो जन्माला तो मरतोच आणि मरणारा तो जन्मतोच, हा उपदेश श्रीकृष्ण महाराजानं त्याला ह्या दुसऱ्या अध्यायामध्ये केला. तर बाय हो, मी तुम्हाला तो जशाला तसा उद्या सांगेन. तोपर्यंत मला तोपर्यंत रजा द्या. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.